कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड या साखर कारखाना कार्यक्षेत्रात जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून कोरेगावचे वनक्षेत्रपाल चंद्रहार जगदाळे व कारखान्याचे युनिट हेड राम पाटील यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. पिंपळ, वड, चिंच, कडुलिंब, गुलमोहर आदी विविध प्रकारची शेकडो रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी कारखान्याचे मॅनेजर दीपक पाटील, रहिमतपूरचे वनपाल दीपक गायकवाड, वनरक्षक किशोर ढाणे, संतोष काळे व कारखान्यातील कर्मचारी उपस्थित होते. कोरेगावचे वनक्षेत्रपाल चंद्रहार जगदाळे यांनी प्रदूषणामुळे पर्यावरणाचा समतोल दिवसेंदिवस बिघडत चालला आहे. पर्यावरणाचा समतोल कायम राखण्यासाठी वृक्ष लागवड करणे काळाची गरज बनली असल्याचे सांगितले. शिवनेरी शुगर्स कारखान्याचे युनिट हेड राम पाटील यांनी पर्यावरणाची समस्या गंभीर होत आहे, त्यामुळे वृक्ष लागवडीचे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. वृक्ष लागवडीबरोबर वृक्ष संगोपनही तितकेच गरजेचे आहे. पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन या संकल्पास आपल्या दैनंदिन आयुष्याचा भाग बनवून मोकळेपणाने जगण्यासाठी आणि येणाऱ्या पिढ्यांचे आयुष्य सुरक्षित करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. वृक्ष लागवडीला प्राधान्य द्यावे, अशी सूचना शिवनेरी शुगर्स कारखान्याचे चेअरमन सुशांत पाटील यांनी केली होती. त्यानुसार कारखाना कार्यक्षेत्रात वृक्ष लागवड मोहीम हाती घेण्यात आली आहे. लवकरच कारखान्याच्या इतर कार्यक्षेत्रात फळझाडेही लावली जाणार असल्याचे राम पाटील यांनी जाहीर केले.